नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. फळं की फळांचा रस, फ्रूट्स की फ्रूट ज्यूस. बऱ्याचदा काही जण फळांच्या रसाला खूप चांगलं म्हणतात, फळांचा रस रोज प्या अशा प्रकारचं. काही जण अगदीच फळांचा रस नकोच, ते वाईट असं अगदी नकारात्मक म्हणतात. तर या दोन्हींपैकी चांगलं काय याबद्दलचं एक वैद्यकीय सत्य तथ्य आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. फळांच्या रसांबद्दल पहिली अगदी स्पष्ट गोष्ट सांगतो की मॉलमध्ये, बाजारामध्ये जे टीन्समध्ये किंवा त्या बॉटल्समध्ये जे रेडीमेड स्टोर्ड साठवलेले फळांच्या रसांचे जे डबे मिळतात किंवा बॉक्सेस किंवा टीन्स मिळतात ते अत्यंत वाईट असतात. म्हणजे तुम्ही असं समजा की ऑरेंज ज्यूस असेल, मोसंबीचा ज्यूस, तो मी नाव आता कंपन्यांचं घेत नाही, तुम्हाला माहिती आहे, लक्षात येत असेल, तर त्याला फक्त त्या मोसंबीचा रंग असतो, ऑरेंज रंग असतो, बाकी रंग आणि साखर सोडून या ज्यूसचा काही उपयोग नाही. यांनी फक्त तुमची साखर वाढेल, तुम्हाला डायबिटीस होईल, लठ्ठपणा होईल. म्हणून कधीही आयुष्यात परत हा व्हिडिओ बघितल्यावर ते रेडीमेड फळांच्या ज्यूसचे टीन्स हे मॉलमधून कधीच विकत आणू नका, अत्यंत मूर्खपणा आहे. आता परत नॅचरल ज्यूसकडे येऊया. आपण जो फ्रेश फ्रूट ज्यूस आपण जो हॉटेलमध्ये घेतो, आता यात बघा दोन गोष्टी अशा आहेत. जेव्हा आपण ज्यूस बनवतो त्यात आणि ज्यूस पितो फळ न खाता, यातला सगळ्यात मोठा तोटा जो असतो तो असतो की आपल्याला त्यातला जो चोथा फायबर जे असतं ते मिळत नाही, ते सगळं ब्रेक होतं. त्या ऑरे म्हणजे मोसंबी आणि संत्र्याच्या ज्यूसमधून तर तो चोथा एका बाजूनी बाहेर पडत असतो. ॲक्च्युली तो बाहेर पडणारा चोथा आहे ना, तो खाल्ला पाहिजे आधी. लक्षात येते का? एका बाजूने ते असं बाहेर पडत असतं, त्या ते फिरवत असतात किंवा ते असं दाबत असतात. तर फळांमधलं जे सत्व असतं, आपल्याला दिवसभर तसंही चोथा फायबर मिळत नाही आणि त्याच्यामुळे पोटाच्या समस्या, कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठता, पचनाच्या समस्या या सगळ्या फायबर नसल्यामुळे होतं. फायबर जेवणात कमी असल्यामुळे आतड्यांचा कॅन्सर किंवा अनेक गोष्टी होतात. तर ज्यासाठी त्या फळांचं प्रयोजन करले तेच आधी आपण त्याच्यातून काढून घेतो. दुसरं असतं की बघा, एक संत्रा, मोसंबी, कलिंगड तुम्ही काही खाऊ शकता समजा, पण एक ग्लास तुम्ही जेव्हा मोसंबी किंवा संत्र्याचा ज्यूस बनवता, मोसंबी संत्रीच नाही, तुम्ही कुठलंही फळ घ्या, तेव्हा त्याच्यात सात आठ संत्रे मोसंबी वापरायला लागतात. म्हणजे एका संत्र्यामध्ये मोसंबीमध्ये जेवढी साखर आहे त्याच्या आठ पट पट तुम्ही त्या ज्यूसमध्ये तुम्ही घेता घेत असतात.
फळांमधली साखर घातक आहे का? नाही, पण अगदी सात आठ फळांमधलं मधली साखर एकखट्टी एवढा डोस चांगला नसतो. दुसरं, फळांच्या रसामधली जी साखर असते ना, ती फ्रुक्टोज त्याला आम्ही म्हणतो. हे फ्रुक्टोज हे आपल्या लिव्हरमध्ये त्याला प्रोसेस करणं हे खूप डिफिकल्ट असतं आणि त्याचं रूपांतर हे चरबीमध्ये, फॅटमध्ये खूप लवकर होतं. फक्त साठ सत्तर ग्राम प्रोसेस करता येते. एका वेळेला एवढा मोठा डोस जेव्हा फ्रुक्टोजचा मिळतो तेव्हा त्याचं चरबीत रूपांतर जास्त होतं. तर एखाद्या वेळी तुम्ही सहज कधीतरी फ्रूट ज्यूस घेतला, ठीक आहे, एवढं काही लगेच नुकसान नाही. पण रोज फ्रूट ज्यूस जिम नंतर, वर्कआउट नंतर किंवा रात्री झोपताना उठल्या उठल्या घेणारे, रोज रोज तुम्ही फळांचा रस घेऊ नये. त्याच्याऐवजी तुम्ही फळ खा, कुठलंही फळ खा, सध्या काही असं हरकत नाही. तर त्या त्या सीझनमध्ये जे मिळतं ते उत्तम. म्हणून माझा असा सल्ला राहील की कधीतरी एकदा फळांचा ज्यूस ठीक आहे, रोज खाण्यासाठी फळच चांगलं, असा माझा पक्का सल्ला राहील. धन्यवाद.